ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे Smart Punekar News.
एक्झिबिशनच्या ओपनिंगच्या बाबतीत थोडं सांगतो. शनिवारी 1 मार्चला 11 वाजता शार्प आपल्या एक्झिबिशनचं ओपनिंग आहे. आपले कॅबिनेट मिनिस्टर, स्पोर्ट्स मिनिस्टर दत्ता मामा भरणे, पब्लिक प्रॉसिक्युटर उज्ज्वलजी निकम, पुणे कॉर्पोरेशनचे कमिशनर राजेंद्रजी भोसले, सारथीचे राजेंद्रजी निंबाळकर, तसेच प्रसिद्ध उद्योजक पुनीतजी बालन या पाच लोकांची त्यावेळेस उपस्थिती असणार आहे. आणि त्या व्यतिरिक्त 2 दिवसामध्ये आम्ही बऱ्याच व्हीआयपीला आणि सेलिब्रिटीला इन्व्हाइट केलेलं आहे, तर ते त्यांच्या सवडीनुसार येणार आहेत. ही एक माहिती द्यायची होती.
कुठे आहे ते?
दिवशी आम्ही आमच्या मेंबर्स ज्यांनी विशेष काही उल्लेखनीय कामगिरी केलेली आहे वर्षभरात, त्यांचा आम्ही सत्कार ठेवत असतो. एमईए अवॉर्ड देतो, Pride of MEA, Pride of Icon of the MEA आणि अशा अनेक पुरस्कार असतात. यावर्षीचा जो पुरस्कार आहे Pride of Icon of MEA, हा भीमथडीच्या ज्या सुनंदाताई पवार आहे, हा पुरस्कार आम्ही नेहमी बाहेरच्या व्यक्तीला देतो, आयकॉन ऑफ the year. आणि दुसरा जो पुरस्कार आहे प्राईड ऑफ एमईए, तो तेजराज पाटील म्हणून त्यांना देत आहोत.
स्वतःच जेवढ्या आहेत 150 प्लस ज्या महिला मेंबर्स आहेत, त्या त्यांचा स्वतःचे इंडिव्हिज्युअल बिझनेसेस रन करतायत. काही स्वतःच्या फॅमिली बिझनेसेसमध्ये पण हाय लेवलवरती आहेत. आणि ज्यांना मदत आहे, म्हणजे आम्ही वुमेन्स डेला काही वेगळे सेशन्स ठेवतो त्यांच्यासाठी किंवा वर्षभर एक जनरल वेगळं काही वुमेन्सच्या मीटिंग्स पण होतात, जिथे आम्ही इंटरॅक्ट पण करतो. आणि प्रत्येक फिमेल जी आहे ती इंडिव्हिज्युअली स्वतःच्या आयडेंटिटीनीच ती प्रॉपर एक बिझनेस आंत्रप्रेन्युअरच आहे, अशा याच्याने सगळ्या त्या मेंबर्स आहेत. आणि आता सुद्धा 8 मार्चला पण काही ना काहीतरी आम्ही दरवर्षी गेले 5 वर्ष दरवर्षी काहीतरी स्पेशल एक अवेअरनेस म्हणून ऑल फिमेल्स, म्हणजे फक्त तेव्हा मेंबर्स नाही, आम्ही बाहेरच्या फिमेल्सला पण इन्व्हाइट करतो.
एक वर्षापूर्वी पवार साहेबांनी, आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांनी अदानी साहेबांकडे त्यांच्या साईटवरती व्हिजिट करायला अहमदाबादला पाठवलं होतं. अशा आमच्या दरवर्षी स्टडी टूर असतात. वर्षातले एक दोन स्टडी टूर आम्ही करतो आणि त्यामध्ये आम्ही सगळ्यांना ती मेंबरना घेऊन जातो. आम्हाला सांगायला आनंद होतो की अदानी साहेबांनी आम्हाला खूप वेळ दिला आणि स्वतःचं चार्टर फ्लाईट पाठवलं. त्या चार्टर फ्लाईटद्वारे आम्ही 60 लोक त्यांच्या अहमदाबाद येथे गेलो आणि त्यांनी मुंद्रा पोर्टला गेलो. तिथे सर्व त्यांनी स्वतः आम्हाला भेटले. अर्धा पाऊण तास आमच्याबरोबर त्यांनी वेळ दिला. त्यांचा वेळ फार महत्त्वाचा आहे, आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. तेवढा वेळ त्यांनी आम्हाला दिला. आणि अशा आमच्या स्टडी टूर देखील वर्षभर होत असतात. वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही मुलांना आमच्या घेऊन, मेंबरना घेऊन जातो.
वर्ष 2 वर्ष झाले एक बिझनेस कार्निवल म्हणून आयोजित करतो. तिथे जे सिनियर्स आहेत, मेंबर्स आहेत, जे एका सर्टन लेवलवरती सक्सेसफुल आहेत, त्यांची टीम येते, त्यांची फुल फॉर्म्स वगैरे फिल होतात आणि जे मेंबर्स आहेत, जे नवीन आहेत किंवा त्यांना टेंडर सिस्टम किंवा कधी कधी ऍक्सेस मिळत नाही सिनियर लोकांबरोबर, त्यांची टीम प्रॉपर येऊन एक प्रॉपर एक फुल डेचं सेशन होतं, जिथे मेंबर्सचं पण इंटरॅक्शन होतं की बाबा सपोज आता जसे काही काही मोठे ब्रँड्स जे आहेत मेंबर्स आपल्याकडे, तो ऍक्सेस पटकन मिळत नाही किंवा ते लोक कधी कधी अवेलेबल नसतात, पण त्यांची टीम एक 4 ते 5 लोकांची टीम येते. आपले जे मेंबर्स आहेत, जे ज्युनियर्स आहेत, जे आत्ताच सुरू झालंय त्यांचा बिझनेस, त्यांना ते कनेक्ट करून बिझनेस एक्सचेंज जो आहे तो खूप मोठ्या प्रमाणात इंटरनली असोसिएशन मध्ये होतो.
नमस्कार.
समोर बघा.
नमस्कार. आता 1 मार्च आणि 2 मार्च या दिवशी महालक्ष्मी लॉन, DP road येथे मराठा आंत्रप्रिन्युअर संस्थेचं एक भव्य प्रदर्शन होणार आहे आणि त्या प्रदर्शनामध्ये विविध प्रकारचे स्टॉल असणार आहेत, खाद्यपदार्थाचे स्टॉल असणार आहेत, मुलांसाठी खेळण्याची जागा देखील उपलब्ध असणार आहे. त्याकरता आपण सर्वांनी या प्रदर्शनाला भेट द्यावी ही विनंती.
कोण उद्घाटन करणार आहे, कोण कोण?
याचं उद्घाटन आहे
दत्तामामा भरणे, cabinet minister, public prosecutor Ujjwalji Nikam,
दत्तामामा भरणे, जे minister आहेत आपले युवकचे, नंतर पब्लिक प्रॉसिक्युटर आपले Ujjwal Nikam साहेब येणार आहेत आणि Pune Ajit Nimbalkar आहेत, पुणे का महानगरपालिकेचे आयुक्त आहेत, पुनीत बालन आहेत, असे 4-5 लोकांची टीम त्या दिवशी उद्घाटनाला येणार आहे.
Ujjwal Nikam sir, Pune corporate Ajit Nimbalkar
आणि दुसऱ्या दिवशी ह्या सुनंदाताई पवार यांना आयकॉन ऑफ the year हे Award दिले जाणार आहे आणि बाकीचे जे MAचे अवॉर्ड आहेत ते सुद्धा त्या दिवशी दिले जाणार आहेत.
award.
ते रवी पंडित, KPITचे चेअरमन यांच्या हस्ते देण्यात येणार आहे.
काय नेमका उद्देश आहे या प्रदर्शन भरवण्यापाठीमागे?
प्रदर्शन भरवण्यामागे आमच्या जे मेंबर आहेत त्या मेंबरना बिझनेसमध्ये त्यांचा प्रसार व्हावा, त्यांची माहिती सगळ्यांना व्हावी, त्याच्यातून त्यांची विक्री व्यवस्था वाढावी, हाच उद्देश आहे आणि बाकीच्या लोकांबरोबर कनेक्ट व्हावा हाच विषय त्याच्यामध्ये आहे.
सर, हे प्रदर्शन किती वर्षापासून भरते आणि यावर्षी किती वर्ष आहे?
हे चौथं वर्ष आहे आमचं प्रदर्शनाचं. आम्ही सकाळी 9 ते संध्याकाळी 9 असं टायमिंग दिलेले आहे. फक्त पहिल्या दिवशी 11 वाजता ओपनिंग होईल.